श्रोते हो नमस्कार. सुप्रसिद्ध कवी विंदा करंदीकर यांचा आज स्मृतिदिन. या निमित्ताने आज ऐकूया विंदांची अष्टदर्शने हे रूपक. लेखन आणि निवेदन प्रसिद्ध कवयित्री NEERJA यांचं. सहभागी झाल्या आहेत सुनीता तारापुरे आणि ज्योत्स्ना केतकर. निर्मिती सहाय्य रोहिणी पाटील आणि सादरकर्त्या ज्योत्स्ना केतकर. ऐकूया रूपक विंदांची अष्टदर्शन.
ज्ञानपीठ पुरस्कारानं सन्मानित झालेले ज्येष्ठ कवी विंदा करंदीकर यांचा स्मृतिदिन. आजच्या दिवशी त्यांच्या कविता वाचणं आणि श्रोत्यांना त्या कवितांपर्यंत पुन्हा आणणं यासारखी दुसरी कोणतीही आदरांजली असू शकत नाही असं आम्हाला वाटतं. कवितेच्या क्षेत्रात मुक्तविहार करणाऱ्या या कवीनं वेगवेगळ्या प्रकारची कविता लिहिली आहे. विंदांची कविता ही समाजाभिमुख होती आणि त्याला मार्क्सवादी विचारधारेचा पायाही होता. विंदा करंदीकर तार्किकतेला, तात्विकतेला आणि बुद्धिप्रामाण्यवादाला महत्त्व देणारे होते. विंदांचं पोषण झालं ते तत्त्वज्ञानावर, विचारांवर. हा विचार सांगणारं त्यांचं अष्टदर्शन हे पुस्तक आजच्या काळात एक विवेकाची वाट दाखवणारं पुस्तक आहे. विंदांना ज्ञानपीठ मिळालं ते याच पुस्तकासाठी. भारतातील तसंच जगभरातील विद्वानांनी जो विचार मांडला तो विंदांनी त्यांच्या मनोगतात म्हटलं आहे तसं एखादा खेळ मांडावा तसा आपल्यापुढे मांडला आहे. हा खेळ साधासुद्धा नाही, तो वैचारिक खेळ आहे. त्यामुळेच हा खेळ खेळताना विंदा आपल्याला एका बुद्धिप्रामाण्यवादी विचारापर्यंत घेऊन जातात हे मात्र खरे. अंधश्रद्धेचं पीक वाढत जाण्याच्या काळात या कविता संग्रहातला विंदांनी सोप्या भाषेत मांडलेला सर्व 8 तत्ववेत्यांचा विचार आपल्या सर्वांसाठी दिशादर्शक ठरतो. अष्टदर्शने या पुस्तकात Descartes, Spinoza, Kant, Hegel, Schopenhauer, Nietzsche, Bergson हे 7 पाश्चात्य अर्वाचीन तत्ववेत्ते आणि चार्वाक हे प्राचीन भारतीय दर्शन अशा 8 दर्शनांचं सार कथन करणारा हा पद्यात्मक पट आहे. विज्ञानी निवडलेल्या या अष्टदर्शनात तत्वज्ञानाविषयीचे एक सूत्र आपल्याला दिसतं. विश्व आणि मानव यांच्या अस्तित्वाच्या स्वरूप आणि अर्थाविषयीच्या मूलभूत प्रश्नांचा शब्दप्रामाण्य न स्वीकारता केलेला विचार म्हणजे तत्वज्ञान हे सूत्र या 8ही दर्शनात दिसतं असं या संग्रहाच्या प्रस्तावनेत शी. स. अंतरकरांनी म्हटलं आहे. विंदांनी निवड केलेल्या सगळ्या दर्शनांचा विचार केला तर लक्षात येतं की हे सारेच अतिंद्रिय गोष्टी ठामपणे नाकारणारे बुद्धिप्रामाण्यवादी तत्ववेत्ते होते. स्वतः नास्तिक असलेला कवी, तत्वज्ञ आणि संगीतज्ञ नित्शे याला वाटायचं की सर्व लोकांमध्ये इंग्रज निकृष्ट, जर्मन उत्कृष्ट तुलनेने जर्मन लोकांचा स्वभाव अजून गंभीर गहन निसर्गतः फ्रेंच व इंग्रज या लोकांहून मर्दानी सद्गुण त्यांच्यामध्ये. त्यामुळेच त्याला वाटायचं की जर्मनच युरोपला तारू शकतं.
विंदांनाही ही गोष्ट बऱ्यापैकी पटलेली असावी म्हणूनच ते इंग्रज तत्वज्ञांचा यात समावेश करत नाहीत. 8 पैकी 4 जर्मनीचे, 2 फ्रान्सचे, 1 हॉलंडचा आणि 1 भारतातला अशी निवड त्यांनी केली आहे. 7 पाश्चात्य तत्ववेत्यांबरोबर भारतातील केवळ चार्वाकाची निवड करण्याचं कारण कदाचित हेच असावं की चार्वाक दर्शन हे प्रत्यक्ष प्रमाण मानणारं होतं. ईश्वर, आत्मा, कामसिद्धांत, जन्ममृत्यू, परंपरा, परलोक, मोक्ष इत्यादी प्रत्यक्ष प्रमाणाच्या कक्षेत न येणाऱ्या सर्व अतिंद्रिय गोष्टी ठामपणे नाकारणारं भारतीय परंपरेतील हे एकमेव बुद्धिवादी दर्शन आहे. या पुस्तकातील पहिलं दर्शन आहे देकार्त दर्शन. देकार्त हा फ्रेंच तत्वज्ञ. अर्वाचीन तत्वज्ञानाचा जनक मानला जाणारा देकार्त हा इंद्रियानुभवाच्या प्रामाण्याविषयी शंका घेऊनच आपल्या तत्वचिंतनाला सुरुवात करतो.
सीमित वस्तूंना ईश्वर निर्मितो, परंतु तो नसतो त्यांच्यामध्ये. सीमित वस्तूंना त्याच्यात न स्थान, त्यांना सामावून तो न घेई. देकार्त प्रणीत हा निर्मितीवाद सर्वेश्वरवाद अव्हेरितो. ईश्वराने निर्मिलेल्या पुरेशा द्रव्यातून जग हे निर्माण असे होत. अवकाशामध्ये पोकळी नसते, सर्वत्र असते जड द्रव्य. संवेदना होतात अणूंच्या चलनाने, त्या न ईश्वराने निर्मिलेल्या. गती म्हणजे वस्तूंचे होणे स्थलांतर, कारण असे ईश्वर गतीचे त्या. निसर्गाच्या मध्ये प्रयोजन नसे, यंत्रवाद असे सर्व ठाई. वेगळा नैतिक सिद्धांत कोणताही देकार्तने नाही मांडलेला. वेगळा नैतिक सिद्धांत कोणताही देकार्तने नाही मांडलेला, परंतु होण्यासाठी नैतिक आचरण नियम हे तीन सांगितले. पहिला नियम, परंपरा पाळून श्रेष्ठांचे वर्तन अनुसरावे. दुसरा नियम, खात्रीचा जो मार्ग त्याचा परित्याग करू नये. तिसरा नियम, जिंकण्याऐवजी दैवाला जिंकावे स्वतःला माणसाने.
युरोपमधील अर्वाचीन तत्वज्ञान देकार्तपासूनच सुरू झाले. केवळ शिक्षकाच्या भूमिकेतून देकार्तनं हे तत्वज्ञान सांगितलं नाही, तर एक विज्ञानाचा संशोधक म्हणून त्यानं मांडणी केलेली आहे. देकार्तच्या मते ज्ञानाची सुरुवात पद्धतशीर संशयात होते. माणसाच्या सर्व गोष्टींविषयी प्रश्न विचारण्यानं अशा मांडण्या होऊ शकल्या असं मानणाऱ्या देकार्तला वाटतं की माणसातला मी सतत विचार करत असतो, म्हणूनच या मीला निर्विवाद असं अस्तित्व असतं.
यानंतरचं दर्शन आहे स्पिनोझा दर्शन. स्पिनोझा हा हॉलंडचा. देकार्तप्रमाणेच स्पिनोझाही तत्वज्ञानात गणिती पद्धतीचा वापर करतो. केवळ 45 वर्षाचं आयुष्य असलेल्या स्पिनोझानं आपला एथिक्स नावाचा ग्रंथ हा भूमिती पद्धतीनं लिहिला आहे. त्यानं धर्मग्रंथातल्या उण्या गोष्टी दाखवल्या, त्यामुळे त्या काळातील धर्मपीठानं त्याला बहिष्कृत केलं. त्यांना जड आणि चैतन्य यातलं द्वैत मूलभूत आहे असं सांगितलं.
सर्व मर्यादित त्याची रूपे, ईश्वर विश्वाशी एकरूप असे तो कुणी नसे बाह्य शास्ता. निसर्गाचे अचल नियम व्यवस्था तीच असे सत्ता ईश्वराची. शिव व अशिव, पुण्य आणि पाप, सुंदर कुरूप भेद मिथ्या. संपूर्ण विश्वाचा घेतल्यास वेध, संपती हे भेद आपोआप. संकल्प स्वातंत्र्य हाही आभासच, नियतवाद हाच कार्यकारी. माणसात आहे प्रेरणाही खास, पूर्णता विकास साधणारी. तिच्या योगे वाढे प्रेम आणि ज्ञान, ईश्वराचे जाण माणसात. माणूस आपले काही हक्क सोडी, संरक्षण जोडी शासनाचे. शासन असते स्वातंत्र्य पोषण्या, नसे ते लादण्या गुलामीला. शासनाने कधी घालू नये हात बुद्धी स्वातंत्र्यात जनतेच्या. न्यायाने विवेके राज्य करण्यात, असते गाहित राजाचेच.
स्पिनोझाची ही वाक्य कालातीत आहेत हे लक्षात घ्यायला हवं. तिसरं दर्शन आहे कांट दर्शन. कांट ह्या जर्मन तत्ववेत्याला विंदा जर्मन चिदवादाचा जनक म्हणतात.
ज्ञान, नीती, धर्म, सौंदर्य, शासन, दर्शनात त्याच्या स्थान या सर्वास. तत्वज्ञानात मी केली कोपर्निकसा सम क्रांती, कांटची ही उक्ती त्याला शोभे. खोडल्याने काही धार्मिक कल्पना नावडे पाद्र्यांना, राजालाही. फ्रेंच राज्यक्रांती जाहल्याचे वृत्त ऐकूनी कृतार्थ कांट झाला. इंद्रिये आणिक संकल्पना शक्ती सामान्यतः लागती ज्ञानासाठी. संवेदनानुभव निर्माण होण्यास काल व अवकाश आवश्यक. काल व अवकाश फक्त जाणीवेत, बाह्य वास्तवात त्या न स्थान.
कांटच्या मते ज्ञान ही एक संरचना आहे किंवा व्यवस्था आहे. त्याला आशय आणि घाट अशी दोन अंगे आहेत. घाटा वाचून आशय हा आकाररहित, असंघटित, अस्ताव्यस्त, अव्यवस्थित असतो आणि आशयाविना घाट हा रिता किंवा पोकळ असतो. म्हणजेच जेथे संवेदना नाही तेथे ज्ञान नाही. म्हणून ईश्वर, आत्मा इत्यादी अतिंद्रिय परतत्वाचे ज्ञान शक्य नाही. त्याची मांडणी उलगडून दाखवताना विंदा म्हणतात,
धर्म व धर्माज्ञा यांचे मूल्य सर्व नैतिक जाणीव ठरविते. धर्म, धर्मग्रंथ यांना असे स्थान नीतीचे पोषण केल्यानेच. त्याच संस्कृतीचा टेंभा मिरवीत राष्ट्रे करतात अत्याचार. आफ्रिका, अमेरिका यातली जमीन स्थानिका छळून व्यापियेली. साम्राज्य लोभाने जशी स्थानिकांशी तशी परस्पराशी लढतात.
याच्यानंतरचं दर्शन आहे ते हेगेल दर्शन. कांटच्या तत्वज्ञानातील अज्ञेय वस्तुतत्व आणि ज्ञात किंवा ज्ञेय विषय यातील द्वंद्व हेगेल या जर्मन तत्वज्ञानं नाकारलेले आहेत. मानवी ज्ञानशक्तीचे तार्किक घाट वास्तवावर लादलेले उपरे नसतात, ते वास्तवाला लागू पडतात, ते वस्तुगत आहेत असं हेगलचं म्हणणं आहे. तो म्हणतो,
विश्व ही न माया ते असे सत्य, व्यवस्था तयात विवेकाची. व्यवस्था आणिक वास्तव त्यातील परिवर्तनशील असतात. अनावश्यक जे ते पावतसे नाश, येतसे जन्मास आवश्यकते. संकल्पना करीती निसर्ग निर्माण, त्यातून आपण मूर्त होण्या. निसर्ग असतो स्वयंगतिशील, विकास पुढील साधणारा. अचेतनातून घडे सचेतन, सचेतनातून मानव हा. स्वत्वाची जाणीव, विवेकशीलता यातच पूर्णता मानवाची. बहिर्मुख समाज, अंतर्मुख व्यक्ती करीती निर्मिती द्वंद्वात्मक. केवल मनाची कोटी परिपूर्ण हेगेल त्यातून कल्पितसे. कल्पी ईश्वराशी त्याची एकात्मता, परिवास्तवता असे त्याला. त्याचे तर्कशास्त्र खोलात जाऊन करी विश्लेषण संकल्पनांचे.
यानंतरचे शोपेनहॉवर आणि नित्शे हे दोन्ही तत्वज्ञ ब्रिटिश अनुभववाद, देकार्त आणि स्पिनोझाचा केवल बुद्धिवाद तसेच कांटचा अज्ञेयवाद आणि हेगेलचा केवल चिद्वाद ही चारही मते नाकारतात.
त्यांच्या मांडणीमध्ये वास्तवाचे यथार्थ ज्ञान म्हणजे सत्य आणि ते प्राप्त करून देणारी ज्ञानेंद्रिय आणि बुद्धी या ज्ञानशक्ती केंद्रस्थानी आहेत. ज्ञानशक्तीऐवजी संकल्पनाशक्तीवर म्हणजेच इंग्रजीत आपण ज्याला विल म्हणतो त्यावर ते भर देतात. या शोपेनहॉवरच्या मते जिजीविषा म्हणजे will to live आणि निश्चेच्या मते विजिगीषा म्हणजे will be power माणसामध्ये असते. शोपेनहॉवर हा कांटला मानणारा आहे, पण तरीही तो वेगळी मांडणी करतो आणि निश्चय शोपेनहॉवरकडून प्रेरणा घेऊन पुढे मात्र बंडखोरी करताना दिसतो. निश्चय पारंपरिक धर्म आणि नीती यांच्या विरोधात बोलतो. खरं तर शोपेनहॉवरच्या ग्रंथांनी प्रभावित झालेला आहे तो, पण विंदा म्हणतात त्याप्रमाणे नाही झाला अंधभक्त. इच्छा हे अंतिम वास्तव मानले, परी नाकारले संन्यासाला, संन्यासाऐवजी सामर्थ्य हे ध्येय, त्यात मानी श्रेय जीवनाचे. डार्विन प्रणीत उत्क्रांतीचे तत्व त्याचेही महत्व निश्चय मानी. उत्क्रांतीच्या या तत्वाप्रमाणेच धर्मशास्त्र आणि नीतिशास्त्रही नव्याने रचायला हवं असं निश्चय सांगायचा. तो म्हणायचा,
पुत्रप्रेमामुळे धर्मभोळी आई सेवेसाठी येई अंतकाळी. शोपेनहोवरच्या ग्रंथांनी भारला तरी नाही झाला अंधभक्त. इच्छा हे अंतिम वास्तव मानिले, परी नाकारिले संन्यासाला. संन्यासी ऐवजी सामर्थ्य हे ध्येय, त्यात मानी श्रेय जीवनाचे. डार्विन प्रणीत उत्क्रांतीचे तत्व, त्याचेही महत्व निश्चय मानी. धर्मशास्त्र आणि नीतिशास्त्र नवे, रचावया हवे त्याच तत्वे. सर्वसामान्यांचे सुख आणि हित, ते नसे फलित जीवनाचे.
बर्गसाँ या फ्रेंच तत्वज्ञानं सर्जक उत्क्रांतीवर भर दिला. हा नवीन सिद्धांत होता, कारण डार्विनची उत्क्रांती ही परिस्थितीनुरूप रूप ठरवणारी होती असं त्याचं मत होतं. त्याच्या मते
सर्जक उत्क्रांती विविध दिशातून वळणे काढून पुढे जाई. जीवनोर्मी हीच आंतरिक शक्ती सर्जक उत्क्रांती घडविते. सर्जक उत्क्रांती करीते निर्मिती एखाद्या कलाकृती सारखीच. सर्जक उत्क्रांती बर्गसॉ प्रणीत स्वतः प्रवृत्त व स्वायत्त.
सर्जक आणि उत्क्रांत जीवन हवं असेल तर बुद्धीपेक्षा अंतर्प्रज्ञेची मदत घ्यावी लागेल असं तो सांगतोच, पण पुढे म्हणतो की बुद्धिजन्य नीतीत आणि धर्मात स्थिरत्व आलं की दोष निर्माण होतात. उदाहरणार्थ पुराणप्रियता, परंपरा पालन, अंधानुकरण असे काही दोष निर्माण होतात. असे झाले तर मानवता स्थितिप्रिय होते आणि जीवनोर्मी विलयाला जातात.
या सातही जणांच्या तत्वज्ञानाकडे पाहिले तर काही अंशी एकमेकांशी सहमत असलेले हे लोक एकमेकांचं तत्वज्ञान सहज खोडून काढताना दिसतात. हे स्वातंत्र्य ते घेतात, व्यक्तिपूजेला वाव न देता आपली स्वतःची अशी मांडणी करतात. या पार्श्वभूमीवर चार्वाक दर्शन हेही महत्त्वाचे ठरते. 7व्या शतकातील चार्वाक हा भारतीय दर्शनात नास्तिक म्हणून प्रसिद्ध आहे. या दर्शनाविषयी विंदा म्हणतात,
चार्वाक दर्शनाची उभारणी समग्र प्रमाणविद्येवर जाहलेली. चार्वाक मानतो प्रत्यक्ष हेच प्रमाण, शब्द व अनुमान अव्हेरून. चार्वाकाचा जडवाद होतसे निर्माण, प्रत्यक्ष हेच प्रमाण मानल्याने. पृथ्वी, जल, तेज, वायू हीच तत्वे फक्त, अंतिमतः सत्य मानतो तो. इंद्रिय ज्ञानाचे विषय ती होती, म्हणून ठरती जडद्रव्ये. या जडद्रव्यांची मिश्रणे होऊन होतात उत्पन्न सर्व वस्तू. वेगळ्या प्रकारे मिश्रणे होऊन होतात उत्पन्न सर्व प्राणी. जडद्रव्यांचाच संयोग होऊन चैतन्य निर्माण असे होत. चैतन्य हा असे जडाचा विकार, ते नसे स्वतंत्र असे तत्व. जडद्रव्यामध्ये नसलेले गुण होतात उत्पन्न विकारात. प्राण्यात जाणीव चैतन्य असते, वर्तन घडते त्यातूनही. तरी जगातील सर्व व्यवहार होती नियमानुसार सृष्टीच्याच. कुणा सृष्टीकर्त्या ईश्वराची नाही जरुरीच काही त्यांच्यासाठी. चैतन्य विशिष्ट देह आत्मा असे तो कुणी नसे अतींद्रिय.
विंदांच्या मते चार्वाक दर्शन हे स्वार्थाचा पुरस्कार करत नाही, तर जीवन सुखकर करण्याचा विचार देतं. चांगल्या वाईटात भेद करणारा चार्वाकाचा सुखवाद हा सत्याचा स्वीकार करणारा आहे, पण त्याचवेळी तो श्रद्धेचा अव्हेर आणि हिंसेचा धिक्कारही करतो. हे एक मानवतावादी आणि उद्योगप्रवण असे दर्शन आहे असं विंदांना वाटतं. विंदा करंदीकर या आठही दर्शनात या सर्व तत्वज्ञांची चरित्रात्मक मांडणी करतात आणि ती करताना त्यांचे स्वभावविशेषही सांगतात. उदाहरणार्थ शोपेनहॉवरबद्दल सांगताना ते म्हणतात,
पित्याने वेडात आत्महत्या केली, आई बदफैली पुत्रद्वेष्टी. असा शोपेनहॉवर भयगंडग्रस्त, अयशाने त्रस्त जीवनात. पंडित ना घेती ग्रंथांची दखल, मनात ती सल बोचणारी. 16 वर्षांमध्ये खपेना आवृत्ती, रद्दीमध्ये प्रती दिल्या जाती. नसे देश, मित्र, पत्नी वा अपत्य, अहंभावी नित्य एकला तो.
तत्वज्ञानाची अत्यंत क्लिष्ट अशी मांडणी विंदांनी सोप्या पद्धतीने या पुस्तकात केली आहे. ती महत्त्वाची वाटल्यानेच या पुस्तकासाठी त्यांना ज्ञानपीठ मिळालं. एकूणच माणसाच्या जगण्यातील श्रद्धेबरोबरच त्याच्यातल्या बुद्धिप्रामाण्यवादी असण्यावर विंदांचा विश्वास होता. सारासार विचार करणारा रॅशनल माणूस विंदांना तेव्हाही अपेक्षित होता आणि आजही आहे. म्हणूनच अशा गोष्टींवर विश्वास असणाऱ्या तत्ववेत्यांच्या या उदाहरणातून, त्यांच्या तत्वज्ञानातून विंदा आजच्या काळातील श्रद्धेची सीमारेषा ओलांडून अंधश्रद्धेकडे जाणाऱ्या माणसांच्या डोळ्यात अंजन घालण्याचं काम करतात. त्यांच्या स्मृतीला सलाम.
सुप्रसिद्ध कवी विंदा करंदीकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त आत्ताच आपण ऐकलं विंदांची अष्टदर्शने हे रूपक. लेखन आणि निवेदन होतं सुप्रसिद्ध कवयित्री NEERJA यांचं. सहभागी झाल्या होत्या सुनीता तारापुरे आणि ज्योत्स्ना केतकर. निर्मिती सहाय्य रोहिणी पाटील हिचं आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. ही AKASHVANI MUMBAI केंद्राची निर्मिती होती.